गणित दिलं बघा, चार क्रमवार समसंख्यांची सरासरी पासष्ट आहे तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम आपण हे गणित ट्रिक्सने सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया. बघा, चार क्रमवार समसंख्या एक दोन कोणत्याही सम असो विषम असो, चार जर मी क्रमवार संख्या पकडल्या तर त्याचा सरासरी कुठे असतो माहिती आहे का? बरोबर मधली संख्या असते, बरोबर मधली संख्या. इथे किती आलाय सरासरी? हे आलाय पासष्ट. मग ह्याच्यापेक्षा लहान क्रमवार समसंख्या कोणती असणार आहे तर चौसष्ट, आणि ह्याच्यापेक्षाही लहान समसंख्या जर घ्यायची तर ती येणार आहे बासष्ट. ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असणार आहे. बघा हे कसं डायरेक्ट उत्तर येतं त्याचाही आपण क ट्रिक्स पहिले एक्सप्लेन करतो मी, ट्रिक्स कशी आली, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर तुम्हाला कन्सेप्टने पण हे गणित सोडून सांगतो. बघा पहिले ट्रिक्सचं एक्सप्लेनेशन. समजा कोणत्याही संख्या घ्या, <clears throat> क्रमवार संख्या घ्या, दोन तीन चार, तीनच आकडे आहेत, याची सरासरी नेहमी मधली असते, मधली संख्या ही नेहमी सरासरी असते. आता यांची जर तुम्ही सरासरी म्हणजे काय, या तीन संख्यांची बेरीज, दोन आणि तीन किती होतात, दोन आणि तीन होतात पाच, पाच आणि चार नऊ, नऊ भागीला एकूण संख्या तीन बरोबर किती येणार आहे तीन, ही सरासरी आली. समजा दोन तीन चार पाच अशी संख्या घेतल्या तुम्ही, क्रमवार आहेत या, तर यांची सरासरी काय येणार आहे, बरोबर मधली संख्या, इकडून दोन सोडल्या, इकडून दोन सोडल्या, इथे बघा इकडून एक सोडली, इकडून एक सोडली, बरोबर मधली संख्या आली. मग आता यांची बरोबर मधली संख्या कोणती असणार आहे तीन पॉईंट पाच, ठीक आहे. मग कसं सरासरी, या दोघांची बेरीज पाच, हे पाच दहा आणि हे चौदा, चौदा भागीला चार किती येणार आहे, चार त्रिक बारा, खाली उरले दोन, इथे शून्य ठेवला तर चारा पंच वीस, तीन पॉईंट पाच. समजा दोन तीन चार पाच सहा कुठलाही आकडा घ्या, काही फरक पडत नाही. समजा मी इकडे अकरा बारा तेरा चौदा घेतला तरी चालेल, किंवा असं डायरेक्टच घेऊ बारा तेरा चौदा पंधरा सोळा. यांची जर सरासरी काढायची असेल तर इकडली एक संख्या सोडली, इकडली एक संख्या सोडली, इकडली एक सोडली, इकडली एक सोडली, बरोबर मधली संख्या ही काय असते तुमची सरासरी असते. जर खोटं वाटलं तर या सगळ्यांची बेरीज करा, भागीला पाच करा. बारा आणि तेरा किती होतात पंचवीस, पंधरा आणि सोळा किती होतात एकतीस, आणि हे चौदा किती येतं बघा, किती आले पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, इथे पाच आणि दोन सात, सत्तर भागीला किती संख्या आहे टोटल पाच, म्हणजे किती झाले चौदा. आता ठीक आहे, क्रमवार संख्यामध्ये तुम्हाला एक तर गोष्ट कळाली की म बरोबर मधली संख्या ही काय असते, सरासरी असते. आता हे ट्रिक्समध्ये जर समसंख्या घेतल्या मी, कुठल्याही सम समसंख्या घ्या, समजा सहा आठ दहा, आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला सरासरी विचारली तर बरोबर मधली संख्या ही तुमची सरासरी असते. समजा इकडे मी बारा वाढवला तर तुमची मधली संख्या कुठे शिफ्ट होणार आहे, इकडून दोन इकडून दोन, बरोबर मधली असणार आहे तुमची सरासरी, जी की नऊ असेल.
ठीक आहे, बरोबर नऊ असेल. मग आता जर तुम्हाला ऑलरेडी फक्त सरासरी देऊन ठेवला, समजा तुम्हाला सांगितलं की एकोणीस सरासरी आहे आणि त्या संख्या आहेत एकूण चार, तर तुम्ही काय म्हणाल की ही बरोबर मधली संख्या आहे, याच्या बाजूला दोन आहे आणि याच्या बाजूला दोन संख्या असणार आहे. जर इथे अठरा आला आणि इथे सोळा आला, मग इकडे जर मोठी संख्या काढायची असेल तर वीस आणि बावीस येईल. ह्याच्याच उलट जर गेलात तुम्ही, समजा पाच सं पाच संख्या घेतल्या असत्या, पाच जर संख्या घेतल्या असत्या समजा, आणि तुम्हाला सांगितलं असतं की त्याचा सरासरी वीस आहे, कसा वीस आहे, तर पाच सरासरी संख्या एक दोन आणि तीन, एक दोन आणि तीन, बरोबर पाच संख्या झाल्या. मग इथे काय केलं असतं अठरा, इथे झालं असतं सोळा आणि इथे किती झालं असतं बावीस आणि इकडे चोवीस झालं असतं. बरं, खोटं वाटलं तर हे ट्राय करून बघू शकता की पाच संख्या दिलेल्या आहेत यांचा सरासरी वीस येतो का, तर सोळा प्लस चोवीस चाळीस होतात, अठरा प्लस बावीस चाळीस होतात, चाळीस चाळीस ऐंशी प्लस वीस किती झाले शंभर, शंभर भागीला एक दोन तीन चार पाच किती येणार आहे वीस. बरोबर मधली संख्या ही काय असते तुमची सरासरी असते. हेच जर विषम संख्येसाठी काढायचं असेल तरी सेम सूत्र किंवा सेम कन्सेप्ट लागू होतो. समजा मी घेतला तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणावीस यांचा जर मला सरासरी काढायला लावला तर इकडून दोन संख्या आहे, क्रमवार ह्या, इकडून दोन संख्या आहे, बरोबर मधली संख्या ही काय असते तुमची सरासरी असते, जी की सोळा असणार आहे. ठीक आहे, तुम्हाला खोटं वाटलं तर इथं बेरीज करून बघा, एकोणीस आणि तेरा आणि एकोणावीस किती होतात तीन दोन बत्तीस, बत्तीस प्लस हे बत्तीस चौसष्ट होतील. ठीक आहे, चौसष्ट भागीला चार किती झाले तर येतील सोळा. ठीक आहे, हा आहे कन्सेप्च्युअल सॉरी कन्सेप्च्युअल ट्रिक झाली. ही काय झाली कन्सेप्च्युअल ट्रिक झाली. आता तुम्हाला एक्स वाय मेथडने समजून सांगतो कसं येणार बघा. चार क्रमवार समसंख्या आहे, मला सांगितली की सर्वात लहान संख्या एक्स आहे असं ग्राह्य धरलं मी, सर्वात लहान संख्या एक्स आहे, समसंख्या क्रमवार आहेत. ह्याच्यानंतरची पुढची क्रमवार समसंख्या थोडीशी मोठी संख्या घेतली तर एक्स प्लस दोन होईल, त्याच्या पुढची जर मोठी संख्या घेतली तर एक्स प्लस चार होईल आणि त्याच्या पुढची जर समसंख्या घेतली तर एक्स प्लस सहा येईल. ह्या झाल्या चार संख्या. आता यांच्या सरासरी जर काढायची झाली तर ह्या सगळ्यांची बेरीज करावं लागेल. एक्स अधिक दोन, एक्स अधिक चार, एक्स अधिक सहा, छेदामध्ये किती संख्या आहेत एकूण एक दोन तीन आणि चार भागीला चार बरोबर किती आहे, गणितात किती दिलेलं आहे पासष्ट, पासष्ट सरासरी दिलेलं आहे, बरोबर पासष्ट दिलेला आहे. मग हा चार इकडे भागाकारात आहे, तिकडे पाठवला हा गुणाकारात जाईल. ठीक आहे, मग यांची बेरीज केली एक्स अधिक एक्स दोन तीन आणि चार, चार एक्स अधिक दोन आणि चार सहा, सहा सहा बारा बरोबर यांचा गुणाकार केला तर पाच चौक वीस, आजचे आले दोन सात चौक चोवीस आणि दोन सव्वीस, दोनशे साठ. चार एक्स हा बारा इथे अधिकमध्ये आहे, तिकडे पाठवला हा वजामध्ये जाईल, म्हणजे दोनशे साठमधून बारा जर वजा केले तर येतील दोनशे अठ्ठेचाळीस. मग एक्स बरोबर येणार आहे दोनशे अठ्ठेचाळीस भागीला चार किती येणार आहे संचक चोवीस आणि चार दोन्ही आठ, म्हणजे एक्सची किंमत किती येणार आहे शेवटी बासष्टच येणार आहे. मग तुम्ही एवढं फिरून काढायचं की ट्रिक्सने उत्तर काढायचं हे तुमच्या हातात आहे. ठीक आहे, कन्सेप्ट ट्रिक्सचं इम्पॉर्टंट आहे आणि जर तुम्हाला एक्सची पद्धत लागली तरीसुद्धा मी ती सांगितलेली आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, ह्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केली आहे, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.